श्री महालक्ष्मी मंदिर सारसबाग येथे आज नवरात्र उत्सवाला दिमाखात सुरुवात. रोषणाईचे उद्घाटन पुणे शहर पोलीस कमिशनर अमितेश कुमार यांच्या हस्ते संपन्न झाले. सर्व भक्तांना कमिशनर यांनी दिल्या शुभेच्छा. महालक्ष्मी मंदिराच्या वतीने सार्वजनिक नवरात्र सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 ते गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत साजरा होणार आहे. या दरम्यान धार्मिक कार्यक्रमांसोबत सांस्कृतिक, सामाजिक उपक्रम देखील आयोजित करण्यात आलेत. संपूर्ण उत्सवात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांच्या हस्ते आरती तसेच त्यांचा सन्मान सोहळा देखील आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती प्रमुख विश्वस्त अमिता अग्रवाल, ट्रस्ट प्रमुख संस्थापक आणि विश्वस्त राजकुमार अग्रवाल, ॲडव्होकेट प्रताप परदेशी, डॉक्टर तृप्ती अग्रवाल, प्रवीण चोरबोले, हेमंत अर्नाळकर आदी उपस्थित होते. तरी या नवरात्र उत्सवात होणाऱ्या सर्व कार्यक्रमांना पुणेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन महालक्ष्मीच्या उत्सवाची शोभा वाढवावी, दर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन विश्वस्त मंडळाकडून करण्यात आलंय.
आमचे पूर्ण पुणे शहर पोलीस दलांतर्फे आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवाची हार्दिक शुभेच्छा देतो, हार्दिक बधाई देतो. आणि खरा आज अभिमानाची गोष्ट आहे की आज मला इथे महालक्ष्मी मंदिरचे रोषणाईचे उद्घाटन करण्याची सौभाग्य मला प्राप्त झाली. तसेच आज प्रथम संध्याकाळीची आरती करण्याची सौभाग्य प्राप्त झाली. मी आपल्या सर्वांचे आणि इथे सर्व ट्रस्टीजचे हार्दिक धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारचे प्रेम आणि विश्वास एकमेकाचे लाभत राहतील असं मला पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद. जय हिंद. परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा.
की जय! बोलो महासरस्वती माता की जय! बोलो महाकाली माता की जय!
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क: मुख्य संपादक कैलास गायकवाड.